हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये. तर आज आहे रविवार आणि रविवार सुट्टीचा दिवस असला तर कामं भरपूर असतात, पण एवढी घाई नसते की आपल्याला डब्बा वगैरे करायचा नसतो, त्यामुळे निवांत असतं. तर देवपूजा वगैरे झालेली आहे, तर उंबरठ्याची वगैरे आधी पूजा करून घेतली. तर इथं थोडी का होईना सकाळी म्हणजे दारात रांगोळी असावी म्हणते ते, तर रांगोळी काढून घेतली अगदी छोटीशी. आणि हळदी कुंकू रांगोळीवरती सुद्धा टाकते आणि उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला पण हळदी कुंकू वगैरे लावून झालेलं आहे. आणि उंबरठ्याच्या मध्यभागी बरोबर हळदीचं स्वस्तिक म्हणजे रोजच काढलं तरी चालतं. यामुळे काय होतं की जी बाहेरची निगेटिव्हिटी असते ते आपल्या घरामध्ये येत नाही. तर फक्त ओला हात म्हणजे ओलं बोट करून फक्त हळदीने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला असे चार डॉट देऊन घ्यायचे आहेत. तर उंबरठ्याची अशी पूजा झालेली आहे. तर इथं ना हे अननसाचे जे व वरचा भाग असतो बघा, हे असं कट करून टाकतात, तर हे घेतलेलं आहे. तर हे पाण्यामध्ये आपण ठेवलं ना ह्याला मुळ्या येतात. तर आठ दिवस असं पाण्यामध्ये ठेवायचं आणि ह्याला मुळे आल्यानंतर आपण हे जमिनीत आपल्याला कुठं जागा आहे तिथं आपण ते लावू शकतो. कुंडीमध्ये सुद्धा तुम्ही हे लावू शकता. तर आता आठ दिवसानंतर हे मी तुम्हाला दाखवते. तर काल शनिवार होता आणि काल शनिवारी आटपाडीचा बाजारसुद्धा असतो, त्याचबरोबर आम्ही कॅन्टीनचं जे साहित्य असतं ते सुद्धा आणलेलं आहे. तर काल काय ठेवलेलं नव्हतं, तसंच होतं बॅगमध्ये. तर हे आता सगळं असं काढून ठेवलं आहे वरती. आता जे लागणार आहे वरती ते वरती ठेवते आणि बाकीचं जे एक्स्ट्राचं आहे ते असा बॉक्स केलेला आहे, जे की महिन्याचं जो कॅन्टीनचं म्हणजे जे की साबणा, कोलगेट असतं, शॅम्पू, तेल, भांड्याची साबणं असतात, निरमा, हार्पिक, बऱ्यापैकी अजून ह्याचं आता फरशी पुसायसाठीचं पण लिक्विड असेल तर ॲल्युमिनियम फॉईल पण यावेळी मला मिळालेली होती. त्याचसोबत बिस्किट्स असतात अशी क्रीमची वगैरे, आणि जेमिनीचं आता दुसरं पण एक स्वयंपाकासाठीचं तेल आणलेलं आहे पाच किलोचं, जे फॉर्च्यूनचं आहे ते. आणि त्याचसोबत जेमिनीचं हे कोकोनट ऑइल भेटतं, ते पण मी भाज्यांसाठी बऱ्यापैकी भाज्यांसाठी यूज करते, कारण त्यामध्ये फॅट कंटेंट कमी असते म्हणून. आणि खजूर वगैरे, आता मॅगी कधी जास्त आणत नाही, तर ह्यावेळी चार फक्त आणलेल्या होत्या. तर हे बाकीचं जे साहित्य आहे बॉर्नविटा वगैरे, सुपली पण कॅन्टीनमधूनच आणलेली होती, पाठीमागच्या वेळी आणलेली. आता वरची अजून चांगली म्हणून ती अशीच आता एक्स्ट्रा जी चटई असते बसण्याची ती असे यामध्ये ठेवून देते. आणि हा बॉक्स असाच मग इथं जिन्याखाली असतो, तर जेव्हा केव्हा मग ह्यातलं काही साहित्य पाहिजे असतं त्यावेळी काढून यूज करायला आपण घेऊ शकतो. आता जे मिल मिलिटरीत असतील ज्यांच्या घरचे कोणी, तर त्यांना माहीत आहे की हे कॅन्टीनमध्ये बऱ्यापैकी डिस्काउंटनं हे साहित्य भेटतं. त्यामुळं महिन्यातून एकदा कॅन्टीनला गेल्यानंतर हे सगळं महिन्याचं जे काही लागतं आणि एक्स्ट्राचंच आणतो, म्हणजे कधी भेटतं शिल्लक असतं कधी नसतं, त्यामुळं थोडंफार ते शिल्लक ठेवतो. तर आता सकाळचं, आता हे सकाळचं अजून हे लवकरचं सहा वाजताच सकाळचं एकदा झाडलेलं असतं. तर आता आठ साडेआठ वाजलेले आहेत. तर परत एकदा मी आता झाडून पुसून घेते, कारण ज्यावेळेस ज- फरशी पुसून घेतली की मला तर माझं म्हणजे पूर्ण काम झाल्यासारखं वाटतं. झाडून एकदा पुसून घेतलं की घरामध्ये फ्रेश वाटतं. आता दुसरी नंतर बरीच कामं राहतात, पण मला हे काम झाल्यानंतर थोडंसं हलकं वाटतं. त्यामुळं आता परत एकदा मी हे सगळं झाडून घेतलेलं आहे. आणि सॉक्स पण असं पसारा जो काय जे काय सॉक्स ठेवले होते वाळल्यानंतर जिन्यामध्ये, तर ते सगळे मी असा एक बॉक्सच केलेला आहे, त्यामध्ये सॉक्स सगळे ठेवते. आता ज्याचे त्याचे परत ते जे पाहिजे ते घेऊन घालतात. आणि आता हे सगळं असं जिन्या जिना वगैरे असं सगळं कोपऱ्यातनं हे सगळं झाडून घेऊन एकदा परत पुसून घेते. तर खाली हॉल, किचन आणि बेडरूम आहे तेवढंच. तर हे सगळं आता मी झाडून घेत आहे. पाय पुसण्या वगैरे बाहेर झाडून त्या पण झटकून अशा उन्हाला टाकते. आणि मग फरशी वगैरे पुसेपर्यंत त्या बाहेर असतात. कधी ओलसर वाटल्या तर मग तशाच ठेवते, नंतर मग थोड्या वेळानं परत आत आणते. आणि फरशी पुसण्यासाठी आता इथं मी जे हार्प रेड हार्पिक असतं बघा, जे आपण बाथरूम क्लीनर क्लिनिंगसाठी वापरतो, ते मी थोडंसं टाकलं आहे. कारण आपली व्हाईट कलरची फरशी असेल ना तर ती ह्या हार्पिकने बऱ्यापैकी स्वच्छ होते. आणि मॉपने पुसताना इथं मी गरम पाणी बऱ्यापैकी यूज करते आणि त्याचसोबत थोडंसं दाबून पुसलं की फरशी निघते स्वच्छ. आता किचनची वगैरे संध्याकाळची हाताने पुसली जाते जेवल्यानंतर. आता खालीच जेवत असल्यामुळे ते आपल्याला संध्याकाळी पण जेवल्यावर पुसायला लागते. सकाळी मात्र मी सगळं मॉपनं पुसते, संध्याकाळी किचन तेवढं हातानं पुसते. आणि मला वाटलं की आपली फरशी म्हणजे कोपऱ्यातनं वगैरे पुसायचं असेल तर महिन्यातून एकदा वगैरे मी हातानं सगळी फरशी पुसते. आता एकदा मॉपची सवय जा लागली ना परत आपल्याला हाताने पुसण्याचा कंटाळा येतो, पण कोपऱ्यातनं वगैरे ते मॉपनं एवढं स्वच्छ निघत नाही. तर ती एखाद दिवशी महिन्यातून किंवा पंधरा दिवसातून तिथं हार्पिक लावून घासलं की ते स्वच्छ निघतं. आणि हे मॉपसुद्धा फरशी पुसून झाले की अशा पद्धतीने तो लगेचच स्वच्छ धुवून ठेवते, म्हणजे नंतर आपल्याला फरशी पुसायच्या वेळी तो नंतर धुवत बसावा लागत नाही. लगच्या लगेच म्हणजे ज्या वेळेची कामं त्यावेळी केली की परत आपला वेळसुद्धा जात नाही. आणि मॉपसुद्धा मग आता खूप जुना मॉप झाला आहे तरीसुद्धा तो व्यवस्थित असा स्वच्छ आहे. तर आता सकाळच्या नऊ झालेले आहेत. आता हा ब हे बघा पेरूचं झाड, ह्याला कायम पेरू राहतात. तर आता मी स नऊ वाजलेले आहेत आणि आता स्वयंपाकाला घेते, कारण दहा वाजता आमच्यात म्हणजे नाश्ता चहा वगैरे घेतलेला असतो, नाश्ता कोण करत नाही. आणि नानांना गोळ्या असतात त्यामुळे त्यांची सवय आहे. जे मिलिटरी मेन असतात त्यांचं बघा सगळं टायमिंगला असतं, तर त्यांना ते बरोबर दहा वाजता जेव जेवतात. तर इथं मी सुकी भोपळ्याची भाजी करते. काल बाजारातून भोपळा आणला होता, तर तो फ्रीजमध्ये न ठेवताच करायला घेतला आहे, कारण भोपळा फ्रीजमध्ये वगैरे ठेवला की तो पटकन शिजत नाही. तर बिन पाण्याचा भोपळा करायचा असेल तर मी तो अजिबात फ्रीजमध्ये ठेवत नाही, ताजा ताजा लगेचच करून टाकते. तर इथं मी तवा ठेवलेला आहे, जाड असा हा भिडाचा तवा आहे, यामध्ये बऱ्यापैकी सुक्या भाज्या सगळ्या व्यवस्थित छान होतात.
आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं खोबरं आणि जिरं वगैरे बारीक केलं तर त्यामध्ये शेंगदाणं बारीक करून घेतलं. जिरं मोहरी तेलामध्ये इथं छान फुललेले आहे. कढीपत्ता असा चुरून टाकला म्हणजे ते कोण काढून टाकत नाही, खाल्ला जातो. आणि थोडीशी हळद यामध्ये टाकलेली आणि भोपळा टाकून आता हे यामध्ये थोडंसं मीठ आणि जिरेपूड टाकून हे फक्त मिक्स करून ह्याला झाकून म्हणजे ठेवायचं. वाफेवरती भोपळा शिजतो. आणि जे थोडंसं खोबऱ्याचं शेंगदाण्याचं वाटण आहे ते मात्र भोपळा शिजल्यानंतर टाकायचं. म्हणजे आपला मिठाच्या ह्याच्यावरती हळदी मिठाच्या पाण्यामध्ये हा भोपळा व्यवस्थित शिजतो. आता जो ठेचा केला आहे त्यामध्ये पण मीठ आहे, त्यामुळे थोडंसं कमी असं मीठ टाकलेलं आहे. आणि जिरे पावडर इथं टाकलेले आहे. तर खूप फक्त मसाल्यातली जिरे पावडर मी यामध्ये टाकते. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा भोपळा करून बघा, छान होतो. आणि ठेचा जो आपला नेहमी आपण करतो, मी हिरवी मिरची लसूण भरपूर त्यामध्ये थोडंसं मीठ आणि तेल टाकून मिरच्या भाजलेल्या आणि शेंगदाणं थोडंसं टाकून केलेलं आहे. तर आता इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये एक टोमॅटो, एक कांदा, अद्रक, लसूण हे मी बारीक करून घेते. आता बटाट्याची पण रस्सा भाजी आता करावीच लागते आम्हाला दोन टाईम. आणि त्यासाठी हे आता आता बटाट्याची भाजी नेहमी आपण वेगवेगळ्या बऱ्याच पद्धती आहेत, तर आज अशा पद्धतीने वाटण तयार केलेलं आहे. आता तेलामध्ये जिरं टाकलेलं होतं, कढीपत्ता छान फुलल्यानंतर हे कांदा, टोमॅटो आणि अद्रक लसूण मी मिक्सरमधून असे पेस्ट करून घेतलेले. तर हे तेलामध्ये छान परतून घ्यायचं आणि यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि मसाल्यात म्हणाल तर आता यामध्ये मी के बटाट्याच्या भाजीला नेहमीच किचन किंग मसाला किंवा आपला पनीर मसाला असतो तो घालते, त्याने भाजीला चव छान येते. त्यासोबत जिरा पावडर, धना पावडर, हळद टाकलेले आणि सांबर मसाला पण इथं मी थो थोडासा टाकलेला आहे. त्याचसोबत आपलं घरचं रेग्युलरचं जे तिखट असतं, काळं तिखट जे आपण साठवणीत करलं करत असतो म्हणजे वर्षभरासाठीचं, तर ते तिखट पण टाकलेलं आहे एक ते दीड चमचा. आणि आता ह्यामध्ये बटाटा आहे तो त्याची साल काढली होती, तर बिना साल काढतासुद्धा बटाटा छान लागतो, तसा पण कधी करते. तर बटाटा तो पाण्यामध्ये ठेवलेला होता. तर हे सगळं मसाले आहेत ते परतून घेतलं आणि यामध्ये आता बटाटा टाकून यामध्ये पाणी टाकायचं नाही, तर असंच हे मसाल्यासोबत हे शिजू द्यायचं आहे. तर यावरती झाकण ठेवून हे आता या गॅसवरती मी ठेवलेलं आहे. आणि त्याचबरोबर आता भोपळासुद्धा आपला बऱ्यापैकी शिजलेला आहे. ह्याला फक्त अधूनमधून बारीक गॅसवरती ठेवायचं आणि अधूनमधून असा हलवून घ्यायचं आणि तसंच झाकून ठेवायचं. तर बघा पाणी न टाकता व्यवस्थित वाफेवरती हा भोपळा शिजलेला आहे. तर यामध्ये आता एक ते दीड चमचा एवढा मी ठेचा टाकलेला आहे. तर हिरव्या मिरचीचाच भोपळा छान लागतो आणि बारीक केलेलं खोबऱ्याचं आणि शेंगदाण्याचं जे कूट होतं ते टाकलेलं आहे. आता ह्याला मिक्स करून घेतलं, कोथिंबीर टाकली आणि छान एकदा एक वाफ काढून घेतली तर मस्त असा भोपळा तयार झालेला आहे. तर भोपळा शक्यतो भाकरीसोबत छान लागतो, चपातीसोबत भातासोबत पण खाऊ शकता, पण मला तर तो भाकरीसोबत आवडतो.
आणि तोपर्यंत हे बटाट्याचं पण मसाला वगैरे हे छान शिजलेलं आहे. तर यामध्ये पण कोथिंबीर टाकून घेतली आणि पाणी टाकाय कोणत्याही भाजीत जर तुम्ही गरम पाणी टाकलं ना भाजी आपली पटकन शिजते आणि भाजीची चवसुद्धा छान राहते, गार पाणी किंवा थंड पाणी न टाकता. असं झाकण ठेवून बघा हे छान असं मिक्स करून मसाला छान तेलामध्ये म्हणजे परतून झालेला आहे. तर यामध्ये आता गरम पाणी आता केवढं तुम्हाला भाजी करायची आहे त्यानुसार टाकून घेतलेले आहे. आणि जे भोपळ्यासाठी केलेलं बारीक होतं खोबऱ्याचं आणि शेंगदाण्याचं कूट होतं दोन चमचे राहिलेलं, तर ते पण यामध्ये टाकलेलं आहे. तर आता पीठ पण मळून झालेलं आहे, भाजी शिजते तोपर्यंत चपात्या बनवून घेतल्या. तर आता बरोबर दहाला पाच किंवा दहाच मिनटं कमी आहेत, तर तोपर्यंत माझं म्हणजे भाज्या बनवून झाल्या की मग चपात्या करत करत जेवायला पण वाढून घेते, कारण चपात्या बनवत म्हणजे थंड चपाती खाण्यापेक्षा गरम चपातीच खायला सगळ्यांना आवडते. तर मग बनवत चपात्या बनवत बनवत मग भाज्या करून घेतल्या की जेवायला देता येतं. आता मी सकाळी आमच्या घरी भात म्हणजे नाही करत शक्यतो, कधी तर असं पनीरची भाजी वगैरे किंवा अख्खा मसूर पोरांनी किंवा डाळ तडका केला असेल तर असते, पण शक्यतो सकाळचा भात नसतो, संध्याकाळी रोज भात असतो. तर अशा पद्धतीने जे चपात्यासुद्धा माझ्या चालू आहेत, त्याचसोबत आता जेवणसुद्धा म्हणजे जसं कोण जेवायला कोण मागेल तसं त्यांना मग द्यायचं. भाजी पण शिजलेली आहे आणि चपात्या मी जास्त लहान पण करत नाही, तर अशा मीडियम साईजच्याच म्हणजे मोठ्याच असतात बऱ्यापैकी, त्या व्यवस्थित फुगल्या किंवा भाजल्या की मग एक एकदम लहान चपात्या करण्यापेक्षा ते बरं पडतं. आणि इथं मग मी आता अगोदर आता नाना जेवायला आलेले तर त्यांना वाढलेले, तर ठेचा केलं. ठेचा नेहमीच किंवा मग जवसाची चटणी काहीतरी दोन्हीतलं एक नेहमीच घरामध्ये राहतं, कारण कोणाला कोणती भाजी आवडत नसेल तर मग ते चालतं. तर हे आता त्यांना जेवायला दिलेलं आहे आणि राहिलेल्या चपात्या मी सगळ्या त्याचसोबत हे करून घेते. आणि नंतर मला एक भाकरी बनवायची होती. मी शक्यतो भाकरी खाते, म्हणजे मला चपातीपेक्षा भाकरी आवडते, बाजरीचीसुद्धा आवडते आणि पण बाजरीच्या भाकरीने पित्त होतं म्हणून ज्वारीची भाकरी सकाळ संध्याकाळ म्हटलं तरी माझी असते. मग कधी कंटाळा करायचा कंटाळा आला तर मग मी चपाती खाते, ती म्हणजे रोटी बनवते, बिना तेलाची चपाती घेते. तर एकच भाकरी करायची होती, त्यामुळे मी त्याच तव्यात आता ही भाकरी पण करून घेतलेली आहे. आता भाकरीचं जेवढं पीठ तुम्ही चांगलं मळचाल ना तेवढं भाकरी तुमची व्यवस्थित बनते, चवीलासुद्धा लागते आणि असे थाप ब बनवताना ती अजिबात चिरत वगैरे नाही, मग तुम्हाला गरम पाण्यात वगैरे मळायची अजिबात गरज पडत नाही. जर ज्वा ज्वारीचं पीठ जुन्या जुनं झालं किंवा खूप दिवस झालं असतील तर मग गरम पाणी थोडंसं टाकावं लागतं.
तर हा जो तवा आहे तो माझा थोडासा लहानच झालेला आहे. तर हा पण कॅन्टीनमध्येच असल्यामुळं तिथं कसं जास्त आपल्याला व्हरायटी बघायला नसतात, जे आहे ते घ्यावं लागतं. तर त्यावेळी तेवढं लक्षात आलं नाही ह्याची साईज केवढी, पण असं आता चपात्या भाकरी जर मोठ्या करायच्या म्हटलं तर ते काटोकाट होतं. तसा जास्त पण छोटा नाही, यूज करू शकतो आपण. तर आता सगळं आता हे भांडी सगळी घासण्यासाठी पण रिकामी करून घेते. आता चपात्या बनवत अर्ध्यांची मुलांची वगैरे पण सगळ्यांची जेवणं पण झालेली आहेत. तर हे राहिलेलं भाजी वगैरे असं काढून ठेवून आता भांडी पण गोळा करून ठेवते. आता कपडे वगैरे अगोदर म्हटलं भिजत घालायचे होते. आता मशीनला अर्धी कपडे लावते, पण अर्धी खालची जी असतात हाताने धुवायची ती आता सासूबाईचे ते मळ्यातले कपडे असतात रानातले, त्यामुळे ते मशीनला लावायला म्हणजे त्यांना ते आवडतच नाहीत, त्या मशीनमध्ये लावू देत नाहीत. तर त्यांची कपडे तेवढी हाताने धुवायचे असतात. आणि जे बनियन वगैरे पांढरे कपडे असतात मुलांचे वगैरे तर ते हाताने धुवाय म्हणजे जे मशीनमध्ये निघत नाहीत तर तेवढे हाताने धुवायचे असतात. बाकीची राहिलेली सगळी मशीनमध्ये असतात. तर इथं अगोदर पाणी भरून ठेवलेलं आहे कपडे धुण्यासाठी. तर कपडे धुण्यासाठी इथं दगड अशा पद्धतीने बनवून घेतला आहे सिमेंटचं. तर अगोदर निरम्यात घालून ठेवली की आता कपडे थोडीशीच आहेत, त्यामुळं पंधरा मिनटात किंवा दहा मिनटातसुद्धा एवढी कपडे धुवून होतात भिजली की एकदा. तर आता सकाळच्या साडेदहा वाजले असतील. तर हे हे कपडे भिजवून नंतर आता मला किचन आवरायचं होतं. किचन कट्टा पुसून घेतला आणि भांडी धुतली की मग हे कपडे एवढे तोपर्यंत भिजतात, तोपर्यंत मग नंतर कपडेसुद्धा धुवून टाकता येतात. तर आता इथं मी भा किचन कट्टा पूर्ण साफ करून घेते आणि भांडी घासून घेते. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर आता हे सगळं किचनसुद्धा मी आवरून घेते. तर नंतर भेटूया नवीन मस्त अशा व्हिडिओमध्ये.